आम्हाला तरी प्राप्त होईल अशा प्रकारची असते आणि त्या साधकासाठी अवस्थेचं वर्णन तुकाराम या अभंगामधून करतात की बाबा रे आम्ही ज्या स्थितीवर पोहोचलेले आहोत ज्या अवस्थेला पोहोचलेली आहोत ती अवस्था म्हणजे कोणती अवस्था आहे माहिती आहे की या ठिकाणाहून जे सगळं जग हा सगळा पसारा हा सगळा देखावा हा दिसतो आहे अशा जागेवर आम्ही पहिलं It's me, सोडणार नाही असं हे खट्ट पक्क धरून ठेवलंय असा एक अर्थ बोलतो आणि दुसरा एक अर्थ होतो की आचळ असलेलं हे, हे स्थळ आम्ही धरून ठेवलेला म्हणजे एकदा त्या स्थळाकडे आचळ शब्द लावा आणि एकदा त्या ठरण्याकडे आचळ शब्द लावा कसं धरलंय आचळ धरलंय म्हणजे पक्क धरलंय कसं स्थळ आहे तर आचळ स्थळ आहे एकदा आचळ हा शब्द दोन्हीकडे लावला तरी चालू आचळ असलेलं स्थळ आम्ही आचळ चमचा वाटीत होता वाटी चमचा वाटीत अर्थ झाला थोड्या वेळानं जे मोदी वगैरे कीर्तन वगैरे संपलं कीर्तन संपेपर्यंत चमचा काय होता वाटीत आणि कीर्तन संपल्याबरोबर पुन्हा चमचा वाटीत इतन? होता वाटीतला प्रसाद वाटीत इतन? होतो वाटणं झालं पुन्हा चमचा दांडी वाकडी बसवली सुताराने दांड्या वाकड्या सुताराने दांड्या वाकड्या बसवल्या सुताराने दांड्या इथं थांबायच वाकड्या बसवल्या कशा बसवल्या दांड्या सरळच होत्या पण सुतार काही थोडा असायचा वाकड्या बसल्या सरळ असलेल्या दांड्याचं वाटोळ करून टाकलं दांड्या कशा बसवल्या वाकड्या वाकड्या बसल्या प्रकाराने दांड्या वाकड्या सरळ गोष्टी प्रकाराने वाकड्या वाकड्या दांड्या सरळ गोष्टी दांड्या वाकड्या होत्या पण सुतारा असा कलाकार की त्याला काय केलं सरळ गोष्टी आता तिसरा एक अर्थ वाकड्या सुताराने दांड्या बसली कडे लावता येते दांडी कडे लावता येते आणि पश्मिन्या कडे लावता येते एकाच वाक्याचे असे तीन तीन अर्थ आपल्या मराठी भाषेमध्ये बघायला मिळतात तशाच प्रकारचा या ठिकाणी सुद्धा अर्थ आपल्याला बघायला मिळतो की तुका म्हणे स्थळ आचळ धरून राहील तुका म्हणे आचळ स्थळ धरून राहील दोन्हीकडे अर्थ लावतो तर अशा हो। या उंच स्थानी आम्ही राहिलेली आहोत आणि या ठिकाणावर मी असतात कोणताही आघात पोहोचल्या जात नाही असं हे आघात रहित आहे आणि या स्थळापर्यंत पोहोचणं हेच मनुष्य जन्माचं कर्तव्य आहे इथपर्यंत सर्वांनी पोतावं हो धरते आल्याच्या नंतर तर त्याला खरं आपलं जीवनाचं साध्य प्राप्त झालं असं म्हणता येईल त्याच्या जीवनाचं सार्थक झालं असं म्हणता येईल त्यांचं कोणतंही काही जरी संसारातनं मिळवलं तरी ते सार्थक झालं असं म्हणता येणार नाही जसं एखाद्या गोळीला अंकुर निर्माण झाला तर त्या गोळीचं सार्थक नाही झालं त्याला फांदी निर्माण झाली तरी सार्थक नाही झालं त्या फांदीला तोर आला तरी सार्थक नाही झालं त्या तोराला मोहऱ्या लागल्या कैऱ्या लागल्या तरी सार्थक नाही झालं त्या कैऱ्या मोठ्या झाल्या तर मान वानेराय उड्या माझून टळून टाकल्या कैऱ्या लागल्या तरी सार्थक नाही झालं त्या कैऱ्या मोठ्या झाल्या सगळ्या आता सार्थक झालं काय नाही झालं तर तो आंबा आला पुन्हा पहिल्यासारखीच पोय त्या आंब्यामध्ये तयार झाली आता त्या आंब्याच काय झालं सार्थ जस ज्या परमात्म्यापासून आपण बाहेर आलो पुन्हा त्याच परमात्म्याची प्राप्ती करून घेणे हे या जीवनाचं सार्थकता आहे आणि ते के आम्ही केलंय तुम्ही सुद्धा सर्वांनी करावं अशी तुकारामांची इच्छा आहे म्हणून नरदेह या कामाला लावायचा आहे वयाला घालवायचा नाही असं या कीर्तनाच्या निमित्ताने आज आपण पाहिलेलो आहे कारण आज तेलवीच्या निमित्ताने कीर्तन आहे एका व्यक्तीच्या जाण्याच्या निमित्ताने आहे म्हणजे तुम्हाला आम्हाला सुद्धा एक दिवस जावं लागणार आहे तर मग ते जाणं अजून आलेलं नाही तर त्या जाण्या येण्याच्या अगोदर आपण काय करावं याचा हो? थोडासा काहीतरी उग मार्गदर्शन म्हणा या कीर्तनाच्या द्वारा व्हावं एवढीच अपेक्षा आणि आज ज्यांच्या निमित्ताने ही कीर्तन सेवा आपण साजरी करतो हो। आहोत त्या कैलासवासी राजाबाई संभाजीराव येर्डे यांना आपण या ठिकाणी हीच शब्दरूपी पुष्पांजली अर्पण करूया आणि त्यांच्या सद्गतीची कामना सर्वांनी आपण मनामध्ये करावी आणि त्यांच्या सर्व परिवाराला या दुःखातून बाहेर पडण्याचं सामर्थ्य प्राप्त व्हावं अशी सदिच्छाही त्यांच्याबद्दल व्यक्त करावी असे आपण सर्वांना मी प्रार्थना करतो आणि आजची सेवा या ठिकाणी पूर्ण करतो ज्ञानेश्वर